नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण संक्रांती स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजे हळदी कुंकवाच्या निमित्ताने वाण देण्यासाठी तुमच्याशी मी दोन आयडिया शेअर करणार आहेत. आपल्या चॅनलवर यापूर्वी मी संक्रांतीनिमित्त वाण देण्यासाठी लहान मोठ्या पर्स बनवून दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आज आपण असे अगदी रुमाला एवढ्या कापडापासून तयार होणारे पाऊचचे दोन प्रकार पाहणार आहोत. हे असे पाऊच बनवायला वेळही फार कमी लागतो आणि अगदी कमीत कमी खर्चामध्ये असे पाऊच आपण बनवू शकतो. म्हणजे अर्धा ते एक मीटर कापड जर आणलं तर यामध्ये भरपूर प्रमाणात असे पाऊच तयार होऊ शकतात. तुम्हाला जर शिवणकाम येत नसेल तर कापड देऊनही तुम्ही दुसऱ्यांकडून असे लहान मोठ्या साईजचे पाऊच बनवून घेऊ शकता. असे छोटेसे कॉईन पाऊच खूपच उपयोगी असतात. तेव्हा या संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवासाठी हे असे युनिक वाण तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे दोन प्रकारचे पाऊच बनवणार आहोत. हे असे पाऊच बनवायला अगदी पाच मिनिटं लागतात आणि अगदी कमीत कमी साहित्यापासून हे असे पाऊच आपण बनवू शकतो. म्हणजे आपल्याकडं ब्लाऊज पीसचे किंवा कुर्तीचे उरलेले जे तुकडे असतात त्यापासून हे असे पाऊच आपण बनवू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि यासाठी काय काय लागतं ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीनच असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे. यासाठी मी एक खण फॅब्रिक घेतलेले आहे. याची रुंदी आहे साडेचार इंच आणि लांबी मी दहा इंच घेतलेली आहे. यासाठी मी आणखी एक शॉपिंग बॅगचा तुकडा घेतलेला आहे याच मापाचा. यासाठी एक पाच नंबरची चेन घेतलेली आहे आणि या चेनच्या दोन्ही भागांपैकी आपण एकच भाग घेणार आहोत. याची लांबी मी साडेदहा इंच घेतलेली आहे. या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर या चेनची सुलट बाजू येईल याप्रमाणे ही चेन ठेवायची आहे. यावर हा शॉपिंग बॅगचा तुकडा ठेवायचा आहे आणि इथं अशी एक टिप देऊन घ्यायची आहे. ही अशी टिप दिल्यानंतर हा शॉपिंग बॅगचा तुकडा असा मागच्या दिशेला उलटवून घ्यायचा आहे. नखाने इथे छानपैकी एकसारखं करून घ्यायचं आहे आणि इथे एक दापटीप देऊन घ्यायची. इथे एक दापटीप देऊन झाल्यानंतर या चेनमध्ये आता आपण रनर टाकून घेणार आहोत. पर्सला चेन कशी जोडावी किंवा चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसा बनवावा याचे अगदी बेसिक बेसिक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. इथे चेनमध्ये मी रनर टाकून घेतलेला आहे. आता हा भाग असा पलटी करून घ्यायचा आहे. ही पर्स उलटवल्यानंतर हा एक नॉटचा तुकडा घ्यायचा आहे. चेनपासून खाली साधारण पाव इंच जागा सोडून हा नॉटचा तुकडा ठेवून घ्यायचा आहे आणि या दोनही कडा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत एकमेकांवर आणि इथं टीप देऊन घ्यायची आहे दोनही बाजूंना.
ही अशी टीप देऊन झाल्यानंतर इथला कॉर्नर थोडासा कट करायचा आहे आणि इथं जास्तीचं कापड किंवा चेन कट करून घ्यायची आहे. आणि आता या चेनच्या भागातून ही पर्स उलटवून घ्यायची आहे. अगदी कमीत कमी कापडामध्ये आणि अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये आपली पर्स शिवून तयार होते. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने याचे कोपरे किंवा कोने छान काढून घ्यायचे आणि छानपैकी आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये शिवलं गेलेलं आहे. इथं आपण फक्त एक कापड आणि शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही क्विल्टिंग केलेलं कापड किंवा पेपर कॅनव्हास असं या बॅगसाठी वापरू शकता. इथं हँडल म्हणून आपण हे दोरीचाही वापर केलेला आहे. याच प्रकारचं आणखी एक मी इथं एक पाकिट शिवलेलं आहे. या अशा छोट्या छोट्या पर्स किंवा पाऊच तुम्ही भरपूर प्रमाणात शिवून कोणाला गिफ्ट देऊ शकता किंवा हळदी कुंकाचं वाण म्हणूनही देऊ शकता. कॉईन पर्सचा आणखी एक प्रकार आपण बघणार आहोत. यासाठी मी हे दोन खण कापडाचे वर्तुळ कट करून घेतलेले आहेत. याची रुंदी साधारण साडेपाच इंच आहे. याच मापाचे दोन शॉपिंग बॅगचे तुकडे मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण या शॉपिंग बॅगला हे मेन फॅब्रिकचे तुकडे जोडून घेणार आहोत. यासाठी या बॅगच्या उलट बाजूवर मेन फॅब्रिकची उलट बाजू ठेवायची आहे आणि गोलाकारमध्ये टीप देऊन घ्यायची आहे. याही तुकड्याला आपण असंच इथं गोलाकार टीप देऊन घेणार आहोत. आता जास्ती झालेला भाग कट करून एकसारखे करून घ्यायचे आहेत हे तुकडे. हे तुकडे एकसारखे केल्यानंतर हा एक तुकडा असा मध्यभागी फोल्ड करायचा आहे आणि मध्यावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे कट करून घ्यायचं आहे मार्किंगवर. ही चेन मी साडेपाच इंचाची घेतलेली आहे. तर ही चेन आपण आता दोन्ही तुकड्यांच्या मध्ये जोडून घेणार आहोत. इथे दोन्हीकडे चेन जोडल्यानंतर याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. यासाठी हा चेनचा भाग मागच्या दिशेला करायचा आहे. या चेनमध्ये आता आपण रनर टाकून घेणार आहोत.
आता या सर्वांना टाकल्यानंतर ही जास्तीची चेन कट करून घ्यायची आहे. हा एक आपण नॉटचा तुकडा घेणार आहोत आणि हा या चेनच्या मागच्या बाजूला इथे चेनच्या शेजारी जोडून घेणार आहोत. आता या चेन जोडलेल्या तुकड्यावर हा दुसरा तुकडा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्या दोन्ही सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत आणि गोलाकारमध्ये टीप देऊन घ्यायची आहे. आता इथे या चेनच्या भागामधून ही पर्स उलटवून घ्यायची आहे. छानपैकी आपलं हे गोल शेपमध्ये कॉइन पर्स तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं फिनिशिंग आलेली आहे याला. हँडलिंगसाठी नॉटही जोडलेली आहे. आपल्याकडे ब्लाऊज पीसची किंवा कुर्तीचे उरलेले तुकडे असतात त्यापासून आपण असे छोटे छोटे पाऊच बनवू शकतो. तर आता एवढ्या दोन तुकड्यांपासून आपण हे पाऊच बनवलेला आहे. तर आज आपण असे दोन प्रकारचे पाऊच बनवायला शिकलेलो आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेमध्ये पाऊच आपण बनवलेले आहेत. हे असे पाऊच तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून द्या किंवा स्वतःसाठी बनवा किंवा असे पाऊच भरपूर प्रमाणात बनवून घरातूनच तुम्ही याची विक्री करू शकता आणि तुमचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.